नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या मजेदार भागामध्ये निक्कीला तिच्या पापांची शिक्षा कशी मिळाली ही आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे निक्कीचं आता टक्कल झालेलं असतं. तर इकडे आता सगळ्या जणांनी निक्कीला घेरलेलं असतं. कावेरी वहिनी पटकन आता शंतनू दादाला मिठी मारते. सगळेजण आता कावेरी वहिनी आणि शंतनू दादाकडे बघत असतात. त्याच क्षणाला आता निक्की मात्र तिकडनं पळालेली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, अगं निक्की तर पळाली. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया ती दूर कुठे गेली नसेल, चला पकडूया आपण तिला, असे म्हणत सगळेजण धावतच आता इकडे बाहेर बाजार तळावरती आलेले असतात. निक्की पळत असते. त्याच वेळेस आता समोरनं शंतनू दादा येतो. नाना, मंजिरी, राया, डिफिकल्ट डंकी सगळ्यांनी आता गोल बाजूनी करून आता निक्कीला घेरलेलं असतं. निक्की मात्र आता सगळ्यांच्या मधोमध उभी असते आणि राया, मंजिरी सगळ्यांकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस शंतनू दादा चुटकी वाजवत बोट दाखवत निक्कीला म्हणू लागतो, निक्की तुझा खेळ संपला, आता बास, पुरे झालं. आजवर तू लय पळवलं आम्हाला, पण आता तुला पळण्याची सुद्धा संधी देणार नाही आम्ही. आता तुझ्यासारख्या राक्षस बाईला शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि ती शिक्षा आम्ही देणार, असे म्हणत आता शंतनू लगेच निक्कीला मारायला तिच्या अंगावरती धावून जाणार. तेच लगेच आता कावेरी वहिनी म्हणू लागते, नाही शंतनू थांब, या असल्या राक्षस बाईला मारून उगाच आपले हात खराब करायचे नाहीत. या असल्या बाईला पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे. एकदा का हिला पोलिसांच्या ताब्यात खडी फोडायला पाठवलं की आपोआप हिला अक्कल येईल. तेव्हा लगेच आता निक्की मात्र खूप खुश होते. पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर तिकडनं ती लगेच सुटू शकते ना. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, नाही वहिनी, तुम्ही म्हणताय तसं नाही होऊ शकत, कारण ही बाई पोलिसात कितीतरी वेळा गेली आणि हिचा मै तर आहे की जय घोरपडे, हिला लगेच पोलिसांमधनं सोडून आणीन आणि मग हिला अक्कलच येणार नाही. त्यामुळे ही बाई आत्ताच जेलमधनं सुटून आल्यानंतर हे समदं करते म्हटल्यावर हिला पोलिसात पाठवून उपयोग नाही. हिला तर शिक्षा आपणच देणार, आपणच करायला पाहिजे हिला शिक्षा, कारण आता हिच्या पापांचा घडा भरलाय. निके, आजवर तू लय त्रास दिला मला, मिस फायरला, माझ्या समद्या घरच्यांना, पण आता बास, आता पुरे झालं. तुझ्यासारख्या नीच बाईला शिक्षा करायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता निक्की ओरडतच मला लागते, राया अरे काय चूक केली मी, सांग ना काय चूक केली मी, अरे बोल ना काय केलं. तुझ्यावरती प्रेम केलं, माझं तुझ्यावरती प्रेम आहे राया, म्हणून हे सगळं केलं मी. नाही मी कुणाला होऊ देणार तुझा, हा नाही नाही राया, तू फक्त माझा आहे माझा. त्यामुळे राया मी तुझं या मंजिरीशी लग्न कधीही होऊ देणार नाही राया. त्यासाठी या निक्कीला काही करावं लागलं तरी चालेल. अरे प्रेमासाठी कोणी काहीही करू शकतं, मग मी केलं तर काय चूक झाली रे, सांग ना काय चुकीचं केलं मी.
तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, निके अगं एका हसत्या खेळत्या कुटुंबाला तू वेगळं करण्याचा प्रयत्न केला, कावेरी वहिनीला त्रास देण्याचा प्रयत्न केला, ही चूक नाही आहे. आणि दोन प्रेम करणाऱ्या लोकांना तू एकमेकांपासून तोडण्याचा, जीवे मारण्याचा प्रयत्न केला, ही चूक नाही आहे का? बोल ना निकी, अजून काय चुका दाखवायच्या गं? एक चूक नाही तुझी, हजार चुका केल्यात तू. अशा किती चुका सांगू तुला निक्की? तेव्हा निक्की म्हणू लागते, वा राया, म्हणजे तू करतो ते प्रेम ते अगदी बरोबर आणि मी जे करते ते चुकीचं, पण हे सगळं मी माझ्या प्रेमासाठी करते. मला एड लागलं आहे राया तुझ्या प्रेमाचं आणि तुला तुझ्या या मिस फायरचं एड लागलं आहे ना. काय असं या मंजिरीत? मी कधीही तुला या मंजिरीचं होऊ देणार नाही हं. माझं प्रेम आहे, माझं प्रेम मी कुणालाही मिळू देणार नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, निक्की अगं याला प्रेम नाही म्हणत, याला अहंकार म्हणतात, अहंकार. आणि या अहंकाराला मिळवण्यासाठी तू हे सगळं करती, त्यामुळे थांबव आता सगळं हे खेळ संपव तुझा निक्की. अगं माझं प्रेम मिस फायरवरती आणि मिस फायरवरच असणार आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही नाही होणार तुमच्या दोघांचं लग्न, शक्यच नाही आहे ते. ही निक्की जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हे होणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, होणार निक्की, माझं आणि मिस फायरचं लगीन होणार, आमचं एकमेकांवरती प्रेम आहे. पण निक्की अगं तुझ्यासारख्या नीच बाईला काय कळणार गं ते. त्याच वेळेस आता लगेच शंतनू लागते, ए निक्की आता माझ्या मंजिरीच्या आयुष्यात यायचं नाही हं. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, गप्प बैस तू. आणि राया काय सारखी मिस फायर मिस फायर करत असतो रे, हे सगळं तुझ्या या मिस फायरमुळे घडतंय ना, त्यामुळे हिला सोडणार नाही मी, आज हिला मी मारणार, हिला जिवंत सोडणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, ए निक्की मंजिरीला माझ्या मिस फायरला हात लावून दाखवायची हिंमत करतो. आता निक्की लगेच मंजिरीच्या अंगावर धावून जाणार, तेच राया समोर येतो आणि मला लागतो, हात लावून दाखव माझ्या मिस फायरला, पांडुरंगाची शपथ नाही तुला इथेच गाडलं ना निक्की तर नावाचा राया नाही. आणि रायाचा सबूत म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेग असते, जे बोलतो राया ते करतोच. माझ्या मिस फायरच्या केसाला बी धक्का लावायचा नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, किती दिवस प्रोटेक्शन करणार आहे तुझ्या या मिस फायरचं राया, मी पण बघते किती दिवस प्रोटेक्ट करतोय तुला इला. आणि एक ना एक दिवस मंजिरी तू लक्षात ठेव, तू माझ्या तावडीत सापडशीलच. एक ना एक दिवस एकटी जेव्हा सापडशील ना तेव्हा नाही तुला नरकात पाठवलं ना तर नावाची निक्की नाही. तो दिवस तुझा शेवटचा दिवस असेल मंजिरी, लक्षात ठेव. तेव्हा राया म्हणू लागतो, बास पुरे झालं, लय ऐकून घेतलं निक्की हा, बास, माझ्या मिस फायरबद्दल आता एक सबूत बी बोलायचा नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, काय मिस फायर मिस फायर करत असतो रे, एवढं काय तिच्यात? अरे बघ, अरे एक गावठी काकू आहे ती, गावठी काकू, आणि तिच्यापेक्षा सुंदर मी आहे मी. माझ्याकडे एवढी सुंदरता असून काय पडली रे तुला या मिस फायरची?
गावठी काकू नाही तर. अरे पण मी बघ आजच्या जमान्याची मॉडर्न मुलगी, एवढं सौंदर्य आहे माझ्याकडे राया, नीट डोळे उघडे ठेवून बघ आणि मग चॉईस कर. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही निकी, माझ्या मिस फायरची आणि तुझी तुलना कधी होऊ शकत नाही, कारण माझी मिस फायर जशी आहे ना तशी तू कधीच होऊ शकत नाही. अगं तिच्या नखाची सुद्धा सर नाही आहे, तुझ्यात आणि तिच्यात जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे निक्की, माझ्या मिस फायरबरोबर तुझी तुलना कधीच केली जाणार नाही. तेव्हा निक्कीला मात्र राग येतो. त्यावर निक्की म्हणू लागतो, माझी तुलना या तू तुझ्या मिस फायरबरोबर करतोय? नाही या राया, चुकतोय तू. असं काय हिच्यात सांग ना, काय दिसतंय तुला एवढं तिच्यात? तेव्हा राया म्हणू लागतो, माझ्या मिस फायरला माणसातही देव दिसतो, पण निक्की अगं तुला देवळातला देवसुद्धा दिसत नाही. अगं दुसऱ्यांच्या मनात काय असतं, मनातल्या भावना ह्या माझ्या मिस फायरला बघताच कळतात, पण तुझ्याकडे ना मन आहे ना भावना आहे निक्की. त्यामुळे माझ्या मिस फायरवरती माझं अतूट प्रेम आहे आणि तुझ्यावर कधीच नाही. त्यामुळे बाद झालं निक्की, आता पुरे झालं. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, नाही राया, चुकतोय तू, माझ्याकडे जे सौंदर्य आहे ते तुला या मिस फायरकडे का बघायला मिळतंय? अरे ही मिस फायर नाही आहे तुझ्यासाठी, मी बनले तुझ्यासाठी, आणि तुला मिळवण्यासाठी ही मंजिरी काहीही करू शकत नाही, पण ही निक्की काहीही करू शकते राया. तेव्हा लगेच कावेरी वहिनी म्हणू लागते, बाद झालं निक्की, अगं गर्वाचं घर नेहमी खालीच असतं. अगं किती हा सौंदर्याचा तुला गर्व, अगं एक दिवस तुला सगळ्यांसमोर हे सौंदर्य घेऊन खाली मान घालून उभं राहावं लागेल, एवढं लक्षात ठेव निक्की, एवढा गर्व बरे नव्हे. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, कावेरी वहिनी अगं कुणाला समजावते तू? अगं समोरच्या माणसाला आपण जे बोलतोय ते समजवायचं असेल ना तर त्यासाठी त्या माणसाच्या डोक्यात जरा अक्कल असायला पाहिजे, पण या निक्कीच्या डोक्यात तर अक्कलच नाही आहे. त्यामुळे आपण हिला कितीही काही सांगितलं तरी हिच्या डोक्यात घुसणारच नाही, हो की नाही निक्की? अगं हिने हिच्या स्वार्थासाठी स्वतःच्या जन्मदात्या बापाचा खून केलाय आणि हिला दुसऱ्यांचं काय महत्त्व कळणार गं? आणि ज्याच्यावरती प्रेम करते त्याच्या जीवावरती उठते ही. अगं रायाचं वरती प्रेम आहे ना तुझं, मग त्याला मारायला निघाली, याला प्रेम नाही अहंकार म्हणतात निक्की. तेव्हा निक्की म्हणू लागते, हे मंजिरी. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, गप गप बसायचा निक्की, आता एक शब्द बी बोलायचा नाही. आजवर लई बघून घेतलं आणि लई ऐकून घेतलं, पण आजवर तू फक्त ही मंजिरी बघितली, मिस फायर नाही. त्यामुळे आवाज खाली. आता मात्र मंजिरीने निक्कीला गप्प केलेलं असतं. तेव्हा लगेच शंतनू दादा म्हणू लागतो, मंजिरी अगं दगडाला कितीही समजावलं तरी दगडाला पाझर फुटणार आहे का? नाहीच फुटणार. त्यामुळे या निक्कीसमोर डोकं आपटून काही उपयोग नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, अगदी बरोबर दादा, या निक्कीला समजावून सांगून काही उपयोग नाही, शेवटी आता हिला हिच्या कर्माची शिक्षा द्यायलाच पाहिजे. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया पुरे झाला आता, तुम्ही समदे लय बोलले, लय ऐकून घेतलं या निक्कीने, पण आता बास, आता कुणालाच मी सोडणार नाही आणि सगळ्यात आधी या मंजिरीला सोडणार नाही. या मंजिरीला मी संपवणार, हिला मी आता मसनात पाठवणार. एकदा का ही मंजिरी संपली की राया फक्त माझा होणार. तेव्हा राया लागतो, बास निक्की, माझ्या मिस फायरवरती आवाज चढवायचा नाही हा. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, आवाज नाही, आज तर हिला मी सोडणारच नाही. असे म्हणत आता निक्की लगेच पटकन धावतच मंजिरीला मारण्यासाठी जाते. आता मंजिरी लगेच निक्कीचे हात घट्ट पकडते. राया आता सगळेजण निक्की आणि मंजिरीकडे बघत असतात, कारण आता मिस फायरचा अवतारही खूप भयंकर असतो. ती या निक्कीशी नक्कीच लढू शकते हे रायाला माहिती असतं, त्यामुळे रायाही आता शांतपणे उभा असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र घट्ट निक्कीचे हात पकडते आणि अशी जोरदार दिशी पिरगाळते आणि लागते, निक्की तुला काय वाटलं, आजवर मागे पुढे पळणारी, गरिबांची मदत करणारी मंजिरी तू बघितली, पण आज एक प्रेमिका मिस फायर बघशील तू निक्की, आता बघच मी तुला दाखवते. असे म्हणून आता मंजिरीने निक्कीचे हात जोरदार दिशी असे पिरगाळलेले असतात आणि धक्का मारून निक्कीला जोरदार दिशी खाली लोटून दिलेलं असतं. निक्की मात्र खाली पडलेली असते. तेव्हा राया लागतो, वा मिस फायर, एक नंबर भारी. आता लगेच सगळेजण मंजिरीजवळ येतात. मंजिरी तू ठीक आहेस ना, तुला काही झालं नाही ना, असे विचारू लागतात. कावेरी वहिनी आता मंजिरीला म्हणत असते, मंजिरी तू बरी आहे ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मी बरी आहे. निक्की मात्र खूपच भडकते, आता बास, आता माझा प्रेम मी या मंजिरीला मिळू देणार नाही, हिला मी संपवणार, आता या मंजिरीचा खेळ संपणार. असे म्हणताच आता लगेच तिथे शेजारीच ऊसाची रसवंती असते, म्हणजे ते गुऱ्हाळ चालू असतं, आता ते मशीन चालू असतं, तिथे रस काढण्याचंही काम चालू असतं. आता निक्की धावत लगेच त्या दुकानाजवळ जाते आणि तिथे जे काही मोठाले ऊस ठेवलेले असतात त्या मुळीतनं एक मोठा ऊस हातात घेते आणि लगेच ओरडतात, मंजिरी आता तुझ्या डोक्यात संपणार, आता तुझा खेळ संपणार. असे ओरडतच आता निक्की लगेच तो ऊस घेऊन मंजिरीच्या डोक्यात मारायला येणार. तेच आता इथे मात्र पांडुरंगाचा चमत्कार झालेला असतो. आता निक्कीचा एका केळाच्या सालट्यावरती पाय पडतो आणि आता निक्की घसरते. आता घसरल्या क्षणी निक्की पाठीमागे जे ऊसाचं गुऱ्हाळ असतं त्या गुऱ्हाळावरती पडलेली असते. आता ते मशीन चालू असल्यामुळे त्या मशीनमध्ये निक्कीचे केस गुंतलेले असतात. हे सगळं बघून आता सगळ्यांना धक्का बसतो, सगळे घाबरतात. तेव्हा मंजिरी येऊन लागते, राया राया काहीतरी कर, अरे निक्की त्या अडकली त्या मशीनमध्ये, राया काहीतरी कर. आता रायाला काय करावं, कसं आता निक्कीच्या या मशीनमधनं केस काढावं काही सुचत नाही. सगळेजण घाबरलेले असतात. निक्की मात्र जोरजोरात ओरडत असते, राया वाचव, राया वाचव. तेवढ्यात राया धावतच जातो आणि पटकन त्या मशीनचं बटन बंद करतो. आता मात्र ती मशीन थांबलेली असते. तेवढ्यात निक्कीचे गुंड तिकडे येतात आणि म्हणू लागतात, राया काय केलं आमच्या निक्की मॅडमला, तुला सोडणार नाही. असे म्हणत आता ते गुंड तिकडनं निक्कीला घेऊन गेलेले असतात. सगळेजण मात्र घाबरलेले असतात. जे काही घडलेलं असतं ते खूप भयंकर असतं. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, बरं झालं, पण जे झालं ते अगदी चांगलं झालं. पांडुरंगाने निक्कीला तिच्या पापांची शिक्षा दिली. शेवटी तिचं कर्म. त्यावर लगेच आता शंतनू लागतो, बरं झालं, आपण शिक्षा करायऐवजी स्वतः निक्कीला तिच्या हाताने शिक्षा झाली. शेवटी तिला अद्दल घडणार. तेव्हा रायम लागतो, बरं झालं, माणसाने जर चूक केली ना त्याची शिक्षा त्याला मिळायलाच पाहिजे. तेव्हा माणूस ती चूक पुन्हा करण्याआधी जास्त विचार करतो. चला आपण आता घरी जाऊया. तेव्हा मंजिरी लागते, हो वहिनी, चला आता आपण घरी जाऊया. असे म्हणत आता कावेरी वहिनीला घेऊन सगळेजण इकडे घरी निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे घरी आल्यानंतर मंजिरी मात्र खूपच खुश असते. ती किचनमध्ये काम करत असते, पण गालातल्या गालात हसत असते, मुरकत असते. तेवढ्यात आता किचनमध्ये राया येतो आणि मला लागतो, मिस फायर, अगं पाणी प्यायचं आहे का तुला? मला खूप तहान लागली, मी पाणी पितो असे म्हणत राया आता पाणी पित असतानाच मिस फायरकडे बघू लागतो. मंजिरी मात्र गालातल्या गालात हसत असते, मुलकत असते. तेव्हा राया लागतो, मिस फायर काय झालंय, एवढा आनंद चेहऱ्यावरती का दिसतोय मिस फायर? तेव्हा मंजिरी लागते, राया तुझं माझ्यावरती किती प्रेम आहे रे? तेव्हा राया लागतो, माझं? तेव्हा मंजिरी लागते, हो सांग बरं, मला आत्ताच ऐकायचं आहे. तेव्हा राया लागतो, म्हणजे भरपूर प्रेम आहे, मी नंतर सांगेल की. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया, मला आत्ताच आणि आत्ताच ऐकायचं आहे तुझं माझ्यावरती किती प्रेम आहे. तेव्हा राया लागतो, मिस बाहेर सांगू खरंच? तेव्हा मंजिरी लागते, हो. आता राया लगेच मिस बाहेर जवळ येतो आणि म्हणू लागतो, कमळातल्या फुलांच्या पाकळ्यात जो भुंगा अडकलेला असतो ना, तो भुंगा जसा भुंग भुंग करत त्या कमळाभोवती अडकलेला असतो ना, तसंच या रायाचा जीव या मिसफायरभोवती अडकलाय आणि तेवढंच या रायाचं मिसफायरवरती प्रेम आहे. आता मंजिरी पटकन लाजते आणि बाजूला जाते. रायाही आता मंजिरीजवळ येतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अजून किती प्रेम आहे? तेव्हा राया मिसफायरच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि प्रेमानेच म्हणू लागतो, जसं फुलाचं गंधावरती आणि कृष्णेचं राधेवरती आणि आपल्या पांडुरंगाचं रुक्मिणीवरती प्रेम आहे ना, तेवढंच या रायाचं त्याच्या मिस फायरवरती प्रेम आहे. मंजिरी मात्र खूपच खुश झालेली असते आणि आता ती रायाकडे बघतच म्हणू लागते, राया खरंच एवढं प्रेम करतो मिस फायरवरती? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, पण तुझं किती प्रेम आहे या रायावरती, सांग की मिस फायर. आता मंजिरी प्रेमानेच रायाकडे एकटक बघू लागते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आता मात्र निक्की अशा अवस्थेत बघून घोरपडेला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा आपला जो खास गुंड असतो ना, तो त्याच्याजवळच उभा असतो. आता घोरपडे निक्की कधी शुद्धीवर येईल याची वाट बघत असतो.
तेव्हा तो त्या गुंडाला म्हणू लागतो, काय गरज आहे या निक्कीला एवढा ॲडव्हान्सपणा करण्याची? शेवटी काय झालं? सगळं संपलं, खेळ खलास झाला. कितीतरी वेळा आईला विचारत होतो, कुठे ठेवलंय त्या वहिनीला, सांग मला. पण नाही, मी सिक्रेट ठिकाणी ठेवलंय, मी अशा ठिकाणी ठेवलंय आणि आता मी असं करणार तसं करणार, खूप बाता मारत होती. आणि शेवटी काय झालं? सगळे फासे तुटले आणि पडली हॉस्पिटलमध्ये येऊन. तिकडे आता सगळे मजा मारत असतात आणि ही बसली ही अशी अवस्था करून. असे म्हणत आता जय मात्र खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, आता कधी शुद्धीवर येणार आहे कुणास ठाऊक, किती वेळ वाट बघायची आता हिची शुद्धीवर यायची. त्याच वेळेस आता निक्की जरा हालचाल करू लागते. तेव्हा लगेच आता तो गुंड म्हणू लागतो, जय सर, निक्की मॅडम शुद्धीवर येत आहे वाटतं. आता निक्की लगेच हळू डोळे उघडते. तेव्हा जय म्हणू लागतो, Nikki welcome back, welcome back Nikki. आता निक्की मात्र लगेच आजूबाजूला बघू लागते, हॉस्पिटल, मी कुठे आहे, मी कुठे आहे जय, आणि कावेरी कुठे, मंजिरी कुठे, राया कुठे? तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की काळजी करू नको, सगळे आपापल्या घरी पोचलेत, फक्त आम्ही दोघेच तुझी काळजी करण्यासाठी इकडे हॉस्पिटलमध्ये बसलोय, नको त्यांचा विचार करू, आता जे झालं ना ते पुरे झालं. आता लगेच निक्कीला पाठीमागचं आठवू लागतं, कसं सगळ्यांनी तिला अडवलेलं असतं, सगळ्यांनी तिला खूप काही सुनावलेलं असतं. आणि जेव्हा निक्की आता मंजिरीला मारण्यासाठी ऊस घेऊन निघालेली असते, त्याच वेळेस जे काही भयंकर घडलेलं असतं ते सगळं काही तिला आठवू लागतं. तेव्हा लगेच आता निक्की आपल्या डोक्याला हात लावते. तिच्या डोक्याला पूर्णपणे पट्ट्या लावलेल्या असतात, पूर्ण डोक्याला पट्ट्या केलेल्या असतात, कारण आता तिचे केस गेलेले असतात ना. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, जय जय, अरे हे सगळं काय आहे, काय झाले जय मला, असे म्हणताच आता तिथेच समोर स्टूलवरती जे ताट असतं ते स्टीलचं ताट आता निक्की हातात घेते आणि ते उलटं करून त्यात आपला चेहरा बघू लागते. तर आता इथे निक्कीचे केस त्या मशीनमध्ये गेलेले असतात. निक्की मात्र लगेच त्या ताटात बघून म्हणू लागते, जय जय हे काय आहे, अरे हे काय झालंय जय मला? तेव्हा जय लगेच निक्कीच्या हातनं ते ताट घेतो आणि लागतो, निक्की जाऊ दे, जे झालं ते झालं, तू विसरून जा. तेव्हा निक्की आता जोरदार दिशी जयच्या हातनं ते ताट हिसकावून घेते आणि जोरदार दिशी खाली फेकते आणि लागते, नाही, आज ही अवस्था माझी फक्त त्या मंजिरीमुळे झाली, मंजिरीमुळे सोडणार नाही मी त्या मंजिरीला. मंजिरी तुझ्यामुळे या निक्कीची ही अवस्था झाली ना, आता बघ ही निक्की तुझी काय अवस्था करते. आता इथे निक्की मात्र खूप भडकलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सगळेजण खूपच खुश असतात, कारण आता शंतनू दादा आणि कावेरी वहिनीने मंजिरी आणि रायाच्या लग्नाला परवानगी दिली असते. आता लग्नाचा मुहूर्त काढण्यासाठी गुरुजी आलेले असतात. सगळेजण आनंदात असतात, धामधूम चालू असते. मंजिरी राया खूप छान असे तयार झालेले असतात. तेवढ्यात आता शशिकला आणि घोरपडे तिकडे उतरतात. आता मात्र लगेच शशिकला आणि घोरपडेला बघतात सगळ्यांना धक्का बसतो. आता शशिकला लगेच तिथे येतात, जे फुलांच्या पाकळ्यांचं ताट असतं ते असं वरती फेकून उधळवते आणि मला लागते, बास पुरे झाला तुमचा आनंद, या घरात लग्न सोहळा मी होऊ देणार नाही. या मंजिरीचं लग्न या रायाबरोबर होणार नाही आणि ते आम्ही होऊ देणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, शशिकला काकू, कावळ्याच्या शापानी कधीही गाय मरत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, पण रायाचं आणि माझं लग्न होणार म्हणजे होणार. तेव्हा राया पुढे येतो आणि मिसफायरचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, काकू तुला जे करायचं ते तू कर, पण आता या मिसफायरचं आणि रायाचं लगीन होणार आणि बँड वाजणार तुमचा. असे म्हणत आता राया मंजिरी एकमेकांकडे बघू लागतात. आता शशिकला आणि घोरपडे मात्र खूप भडकलेले असतात. तर आता इकडे टकली निक्की राया आणि मंजिरीचं लग्न मोडण्यासाठी आणखीन काय काय कांड करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.